नमस्कार, मी मोईन पटेल. आपण पाहत आहात पुणे लोक. सध्या आमच्या स्टुडिओमध्ये एक अ, युवा नेतृत्व, इंजिनिअरिंग केली, त्यानंतर शिक्षक झाले आणि आता ते राजकारणामध्ये येत आहेत, दादासाहेब कामठे. त्या आपलं खूप खूप स्वागत आहे सर. अ, तर सर्वात सुरुवातीला मी तुम्हाला डायरेक्ट प्रश्न वळू, आपण कोणतंही हे करू नाही. माझा पहिला प्रश्न असा आहे, एक चांगली तुम्हाला नोकरी वगैरे होती, जॉब होती, फिक्स जॉब होती तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला राजकारणात का येऊ वाटलंय?
तसं बघायला गेलं तर माझ्या कुटुंबाला राजकीय सामाजिक कार्याचा वारसा पण आहे. इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण केल्यानंतर मी जवळपास चार वर्ष असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केलं. प्रोफेसर म्हणून काम करत असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न मला जाणवत होते, युवकांचे प्रश्न जाणवत होते. युवकांना इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झालं की मग चांगले जॉब्स असेल किंवा इतर गोष्टी असेल, ज्या अडचणी आहेत त्याचा अभ्यास केला. आणि असं करत असताना मला एका पॉईंट मला लक्षात आलं की जशा आपल्या कॉलेजमधल्या युवकांचे प्रश्न आहेत तसेच आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांचे पण प्रश्न आहे, आपल्या भागातल्या युवकांचे देखील प्रश्न आहेत. आणि त्याचा अभ्यास करत असताना एका पॉईंटला असं लक्षात आलं की यासोबत संपूर्ण समाजाचेच प्रश्न आहेत, आपल्या भागातल्या नागरिकांचे पण प्रश्न आहेत. जवळपास एकोणीशे सत्त्याण्णव साली पुणे महानगरपालिकेमध्ये आपण आलो. दोन हजार चौदाच्या वेळेस मी तो निर्णय घेतला. सतरा अठरा वर्ष झाली होती तरी पुणे महानगरपालिकेच्या ज्या बेसिक कम्युनिटीज आहेत त्याही सतरा ते अठरा वर्षामध्ये महानगरपालिका देऊ शकली नव्हती. मग विचार केला जर हे असंच चालत राहिलं, आज आपला परिसर वाढतोय आणि परिसर वाढत असताना अजूनही पायाभूत सोयी सुविधा जर आपल्याला देण्यामध्ये महानगरपालिका प्रशासन असेल किंवा जे आपल्या भागातले स्थानिक सत्ताधारी आहेत ते जर कमी पडत असतील तर निश्चितपणे असा विचार करायला पाहिजे की पुढे वीस वर्षानंतर या भागाचा बकलपणा वाढेल आणि या भागातला जो स्थानिक नागरिक असेल किंवा या भागामध्ये बाहेरून आलेले जे नागरिक असतील की जे चांगली एक व्यवस्था समजून या भागामध्ये येतात, स्वतःची जागा घेतात, घर बांधतात, टॅक्स भरतात आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांना रिटर्न्समध्ये चांगल्या कोणत्याही गोष्टी मिळत नाही. मग हा विचार केला की आता आपण कॉलेजच्या ह्याच्यातनं बाहेर पडून नागरिकांच्या करता रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि एका क्षणामध्ये माझा तो निर्णय झाला, मी रिझाईन केला आणि नागरिकांच्या करता समाजामध्ये उतरलो. आणि हे करत असताना सामाजिक प्रश्न लोकांचे उचलले, पण त्यासोबतच एक व्यवसाय माझ्या प्रोफेशनला न्याय देण्याकरता मी स्वतःचा व्यवसाय देखील चालू कर केला आणि हे करता करता सामाजिक कार्य आणि माझा व्यवसाय ह्या गोष्टीमध्ये मी तारतम्य सगळ्या गोष्टीबरोबर पॅरल चालू करून लोकांच्या करता काम करत राहिलो.
अ, तुम्ही एक यंग चेहरा आहे आणि मागील वीस ते पंचवीस वर्षामध्ये आपला जो प्रभाग आहे कोंढवा बुद्रुक येवलेवाडी, वीस ते पंचवीस वर्षात लोकसंख्या वगैरे वाढलेली, ला- नागरिकांच्या अनेक समस्या आहेत, तर तुम्हाला काय वाटते, तर सिस्टम फेल आहे का इथं?
मुळामध्ये जर आपण बघितलं, जर पुणे महानगरपालिका असेल, कोणती कोणतीही महानगरपालिका असेल, एखादा भाग ज्यावेळेस त्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये येतो तर त्या भागाच्या संपूर्ण सुनियोजित विकासाकरता त्या भागाचा विकास आराखडा तयार केला जातो. पुणे महानगरपालिकेमध्ये कोंढव्याचा ज्यावेळेस समावेश झाला त्याच्यानंतर पुणे पुणे महानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून विकास आराखडा तयार केला गेला, ज्याच्यामध्ये वेगवेगळे आरक्षण टाकले गेले. मग ज्याच्यामध्ये क्रीडांगण असेल किंवा पार्किंगचा विषय असेल, हॉस्पिटल्स असतील, बस डेपो असेल, अशा अनेक विषय, प्रायमरी स्कूल असेल, स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, अशा अनेक रिझर्वेशनचा समावेश त्याच्यामध्ये केला गेला. पण रिझर्वेशन टाकल्यानंतर ते रिझर्वेशन अक्वायर करणे, त्याचा सुनियोजित नागरिकांच्या करता वापर करणे हे देखील महानगरपालिकेचं काम आहे. या बेसिक मध्ये म्हणजे नगरपालिका जर आपण डोळ्यासमोर ठेवली तर नगरपालिकेला आपण टॅक्स भरतो, मग याचा अर्थ नगरपालिकेने सोयी सुविधा देणं गरजेचं आहे. पण त्या सोयी सुविधा कोणत्या, तर जन्माला आलेल्या माणसापासून मरणाऱ्या माणसापर्यंत याच्यामधल्या ज्या काही सोयी सुविधा येतात, मग तुम्ही असं धरून चला जन्माला येताना आपल्याला मॅटर्निटी होम चांगलं पाहिजे, बरोबर. मॅटर्निटी होम चांगलं असेल तर त्या महिलेची तिथे प्रसूती चांगली होईल, पुढच्या पाच वर्षापर्यंत त्या मुलांना चांगलं वॅक्सिनेशन मिळू शकतं. जर महानगरपालिकेची चांगली शाळा असेल की जी आता नाही, आठवीपर्यंत त्याच्यावरती या भागातली शाळा गेली नाही, आठवीपर्यंतचे वर्ग शेवटचे आहेत, त्याच्यामुळे आठवी नंतरही मुलांना प्रायव्हेट स्कूलमध्ये जायला अडचण होते. म्हणजे शाळा चांगली भेटली पाहिजे. आता आत्ताच्या एकविसाव्या शतकामध्ये जर सर्वसामान्य नागरिक प्रायव्हेट स्कूलमध्ये इंग्लिश मीडियममध्ये जर शिक्षण घेत असतील तर महानगरपालिकेच्या शाळेमध्ये देखील सीबीएसई पॅटर्नच्या माध्यमातून चांगली शाळा असली पाहिजे. त्याच्या पुढे आपण गेलो की एक बेसिक नीड आहे की एक परिवार, मी समोज सपोज माझा परिवार आहे, आठवडाभर आम्ही काम करतो, मुलं शाळेमध्ये जातात, मग असं वाटतं की आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आपण कुठेतरी एखाद्या गार्डनमध्ये जावं, चांगले गार्डन्स हवेत. आज सामाजिक सुरक्षितता जर आपण विचार केला तर पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये पूर्वी जे शैक्षणिक शहर होतं, जे पेन्शनर लोकांचं शहर होतं, जे रिटायर्ड लोकांचं शहर होतं, त्या शहरामध्ये आज सामाजिक सुरक्षितता धोक्यामध्ये आलेली आहे. जर विचार केला मागच्या एक एक ते दोन वर्षामध्ये कोयता गँग सारखी गँग आज पुण्यामध्ये दहशत घालू नये. रात्री अपरात्री लोकांच्या गाड्या फोडल्या जातात, रात्री अपरात्री रात्री दोन वाजता केक कापण्याच्या बहाण्याने मोठमोठे जल्लोष केले जातात, लोकांना सामाजिक शांतता ती भंग पावली जाते. मग ह्याच्याकरता प्रशासनाच्या माध्यमातून आणि जे स्थानिक सत्ताधारी असेल, शेवटी लोकप्रतिनिधी हा फक्त तुम्हाला सोयी सुविधा देण्याकरता नाहीये, तर सर्वसामान्य लोकांचं राहणीमान चांगलं कसं होईल ह्याच्याकरता देखील त्यांनी काम करायला पाहिजे. म्हणून अशा ज्या गोष्टी घडतात सामाजिक सुरक्षेच्या संदर्भात त्याच्याकरता देखील लोकप्रतिनिधी तेवढीच जबाबदारी जेवढी प्रशासनाची आहे. म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी जर लोकप्रतिनिधी असेल तर निश्चितपणे सामाजिक सुरक्षितता ही अबाधित राहावी याच्याकरता काम करेल. याच्या पुढे जाऊन जर आपण विचार केला तर तरुण वयात आलेल्या आपल्या मुलांना शंभर शंभर फुटांवरती आज आपल्या प्रभागामध्ये पानाच्या टपऱ्या आहेत, पण चांगली लायब्ररी नाहीये. मी याच्यावरती जाऊन सांगेल की ई लायब्ररी नाहीये. जर माझ्या कुटुंबातल्या एखाद्या महिलेला असं वाटलं की दिवसभर मी चांगलं काम केलंय, थोडंसं एक रिलॅक्सेशन म्हणून मी लायब्ररीमध्ये गेले, एखादं पुस्तक घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचलं, पु ल देशपांडेंचं पुस्तक वाचलं, गदी माडगुळकरांचं एखादं पुस्तक वाचलं, तर दिवसभराचा तिचा जे काय स्ट्रेस असेल तो त्या माध्यमातून निघून जातो. तरुण मुलांना असं वाटलं की चला आज कॉलेजमधून आलोय, आता काहीतरी काय करायचं, शारीरिक कसरत करूया. मग शारीरिक कसरती करता चांगली व्यायामशाळा आहे का? नाही. जी व्यायामशाळा एक बांधून ठेवली त्याच्यामध्ये साहित्य खरेदी केले ती धुळखात पडलेली. ॲज अ नगरसेवक किंवा ॲज अ तुमचा तो लोकप्रतिनिधी, त्याचं ते काम आहे की ती जर आपण एखादी वास्तू बांधली तर ती सक्षमपणे कशी चालेल, कारण ती वास्तू उभारी उभा म्हणजे उभारताना लाखो करोड रुपयाचा खर्च, जो खर्च म्हणजे आपला टॅक्स आहे, याच्या माध्यमातून ती उभी केलेली जाते. मग ती चालवणी देखील हे त्या लोकप्रतिनिधीचं आणि प्रशासनाचं काम आहे. म्हणून युवकांना चांगली व्यायामशाळा भेटणं, त्यासोबतच युवकांना चांगली क्रीडांगणं भेटणं. आत्ताच्या घडीला काय की आज आपल्या या भागातनं तुम्ही जर दक्षिण पुण्याचा विचार केला, या भागातनं असे किती विद्यार्थी आहेत, किती तरुण आहेत की ज्यांनी जिल्हा पातळीला, राज्य पातळीला, देश पातळीला, एव्हाना याच्यावरती जाऊन मी सांगेल की ऑलिम्पिकमध्ये या भागातले किती विद्यार्थी चमकले, किती तरुण चमकलेत.
तर आपल्याला उत्तर येतं नाही. एक मनस्वी सारखी माझी ताई असेल की जिने स्वतःच्या हिमतीवरती गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये स्वतःचं नाव तिने त्या ठिकाणी नोंदवलंय. पण आपल्या मुलांना जर आपण चांगला प्लॅटफॉर्म दिला, मग इंडोर गेम्स पासून आउटडोर गेम्स असतील, मग आपल्या ताईंना असेल एखादी बॅडमिंटनचं एखादं कोर्ट उभं केलं, एखाद्या कबड्डीसाठी शारीरिक कसरतीचं कबड्डी असेल, खो खो, म्हणजे ह्या खूप गोष्टी अशा आहेत की ज्याच्या माध्यमातून आपली मुलं शिक्षणासोबत खेळामध्ये देखील प्रावीण्य मिळवू शकतात आणि देशाचं नाव चांगल्या पद्धतीने उज्ज्वल करू शकतात. आज आपण ऑलिम्पिक सारख्या मोठ्या स्पर्धांमध्ये मागं काय, तर आपल्या इथे शिक्षणासोबत खेळांवरती देखील पाहिजे तसं लक्ष दिलं जात नाही. खेलो इंडिया संकल्पना आहे, पण तशा संकल्पना आपल्या पुणे महानगरपालिकेच्या पातळीवरती देखील राबवल्या गेल्या पाहिजेत. जे हिडन टॅलेंट ग्रामीण भागातल्या, शेवटी आपला कोंढवा भाग जर बघितला तर तो निम शहरी आहे, ज्याला ग्रामीण ढंग पण आहे आणि शहरी ढंग पण आहे. तर अशा भागामध्ये जर चांगल्या सोयी सुविधा क्रीडेच्या क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून दिला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातले विद्यार्थी तरुण असतील, निश्चितपणे खेळाच्या माध्यमातून राज्य पातळीला, देश पातळीला चमकतील. मग खेळाचा विषय झाला, ई लर्निंग स्कूलचा झाला, लायब्ररीचा झाला. आज आपल्या भागातल्या ज्येष्ठांना ज्यांनी आयुष्याचं पूर्ण आपलं आयुष्य कष्टामध्ये घालवलंय, आयुष्याच्या या सेकंड इनिंग्समध्ये कुठेतरी हक्काचं शांत असं की आपल्या समवयस्क लोकांच्या सोबत बसायचंय, त्यांच्याशी चर्चा करायची, विरंगुळा केंद्रासारखे प्रकल्प आपल्या भागामध्ये नाहीयेत. एखादं बहुउद्देशीय भवन की जिथं सर्वसामान्य माणसाला असं वाटतं की माझ्या मुलाचा वाढदिवस असेल, आपल्या घरातलं एखादं फंक्शन असेल, जर आपण प्रायव्हेटमध्ये गेलो, एखाद्या लॉनमध्ये गेलो तर ते सत्तर ऐंशी हजार लाख रुपये फक्त त्या जागेचं भाडं असतं. मग एखादं बहुउद्देशीय भवन जर चांगलं असेल, ते चांगलं व्यवस्थित डेव्हलप केलं गेलं, तिथे सर्वसामान्य नागरिकांचे कार्यक्रम अत्यंत अल्प दरामध्ये होतील, लोकांनाही त्याचा फायदा होईल आणि टॅक्स भरल्याचं पण आपल्याला की आपल्याला रिटर्न चांगले भेटतात. पण बहुउद्देशीय भवन एखादं बांधायचं, त्याचा वापर करायचा नाही, स्वतःच्या कार्यक्रमासाठी वापरायचं, असे जे प्रकार चालू आहेत ना, हे कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांनी हाणून पाडले पाहिजेत. म्हणून ह्याच्याकरता लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी एकच असेल की जेवढे प्रोजेक्ट्स आपण या भागामध्ये आणू त्याचा समाजातल्या प्रत्येक घटकाला त्याचा उपयोग होईल आणि नाराजी कोणाची असणार नाही की तुम्ही याला देता आणि मला देत नाही. त्यामुळे प्रत्येक जी अम्युनिटी महानगरपालिकेच्या माध्यमातून उभी केली जाते त्याचा वापर प्रत्येक घटकाला व्हायलाच पाहिजे, ही माझी जबाबदारी असेल.
आता महानगरपालिकेची निवड, कोणते पण निवडणूक असो, सगळे उमेदवार आश्वासने देतात. तुम्ही तुमचं विजन मांडलं, अनेक उमेदवार आपले आपले विजन मांडतात. हे फक्त आश्वासने आहेत की ते सत्यात तुम्ही उतरणार आहे?
नाही, आश्वासन आणि रिअल फॅक्ट ह्याच्यामध्ये फरक आहे. आता या ज्या गोष्टी मी सांगितल्या या स्वतः मी अनुभवतोय. म्हणजे मी ई लर्निंग स्कूलचं जर सांगितलं आपल्याला, आज मी माझा कष्टाने पैसा कमवतोय, कष्टाने पैसा कमवत असताना प्रत्येक एक एक रुपयाची किंमत मला आहे. मी माझ्या मुलीला आज प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकलंय, माझ्या घरातली मुलं प्रायव्हेट स्कूलमध्ये, त्यांची फी साठ हजार सत्तर हजार लाख पर्यंत गेली, कदाचित पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पाच लाखापर्यंत जाईल. मग कष्टाचा पैसा आहे चांगल्या ठिकाणी गुंतवतो प्रायव्हेटला, ठीक आहे, पण ते पैसे वाचणार असतील तर त्याच्याकरता मी काय करायला पाहिजे? मी नगरसेवक असेल, मी e learning school C B S E पॅटर्नची एवढी चांगली करेल, माझ्या मुलीला तिथे टाकेल फ्री ऑफ कॉस्ट शिक्षण घेण्याकरता. जर एखादा नगरसेवक स्वतःच्या मुलीला नगरपालिकेच्या शाळेमध्ये टाकतोय, तर ऑटोमॅटिकली सर्वसामान्य लोक, त्यांच्यासोबत धनदांडगे लोक, जे श्रीमंत लोक आहेत ते काय म्हणतील, हो आपल्यालाही पैसा महत्वाचा, आपणही आपल्या मुलांना त्या शाळेमध्ये टाकावं, लोकांचे पैसे वाचतील. माझ्या मुलीचे वार्षिक जर साठ सत्तर हजार रुपये वाचले, दहा वर्षांनी त्याचे सहा लाख, सात लाख, आठ लाख होतील आणि हेच पैसे तिच्या उच्च शिक्षणासाठी किंवा तिच्या जे त्यावेळेस जे ड्रीम असेल त्याच्याकरता ते पैसे वापरू शकतात. सेम कंडिशन आज आपण जर दक्षिण पुण्याचा विचार केला तर दक्षिण पुण्यामध्ये कात्रजचा भाग असेल, कोंढव्यापर्यंत असेल, बिबेवाडी असेल, सुखसागर नगर असेल, साईनगर असेल, गोकुळनगर असेल, बिबेवाडी, कोंढवा खुर्द या भागाच्या करता महानगरपालिकेचं मोठं हॉस्पिटल नाही. आज पुण्यामध्ये आपण गेलो तर ससून सारखं जे जिल्हा रुग्णालय आहे तिथं पूर्ण जिल्ह्याचा भार आहे, तिथे पूर्ण पुणे शहराचा भाग आहे. कमला नेहरू सारखं हॉस्पिटल आहे तिथं सर्व शहरा शहरातल्या मुख्य पेठांचा भार आहे. असं असताना रात्री अपरात्री एखाद्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये मेडिकल इमर्जन्सी आली तर तो प्रायव्हेट हॉस्पिटलला जायचं म्हणलं तर त्याच्या खिशामध्ये पन्नास हजार ते एक लाखाचा बंडल ठेवावा लागतो. ती क्षमता सर्वसामान्य कुटुंबामध्ये नाही. मग अशा वेळेस काय करावं लागतं की प्रायव्हेटला गेलो, पैसे नाहीत तर तुमचं ऍडमिशनही घेऊ करून घेत नाही. ऍडमिशन जरी केलं तरी हातामध्ये दोन ते तीन लाखाचं बिल येतं. मग याच्यामध्ये आपण जर असं विजनमध्ये एक गोष्ट इन्क्लूड केली की ऍज अ साऊथ पुणे, पुण्याचं दक्षिण जे द्वार आहे आपलं, ह्या भागाकरता आपण पुणे महानगरपालिकेचं ससूनच्या धर्तीवरती ससून सारखं एखादं चांगलं मोठं शासकीय रुग्णालय उभारलं तर त्याचा फायदा इथल्या नागरिकांना होईल आणि काही अंशी ससूनची जी आता गर्दी आहे ती कमी होऊ शकते, ज्याच्यामुळे लोकांना शिक्षण आणि आरोग्य ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या देण्यामध्ये आपण चांगलं काम करू शकतो. हे आमच्या विजनमध्ये आहे आणि ह्या गोष्टी होण्यासारख्या आहेत. म्हणजे मी बोलणं एक वेगळं आणि करणं एक वेगळं. करण्याच्या माध्यमातून आपण विचार करू शकतो, पुणे महानगरपालिकेच्या अम्युनिटी स्पेसेस पडून आहेत, सरकारी आपल्या इथे जमिनीचं पडून आहेत. काही काळानंतर ह्याच जमिनी कुणीतरी खाल्ल्याचं आपल्याला लक्षात येईल किंवा कुणीतरी घोटाळा केला अशा गोष्टी कानावरती येतील, तर त्यावेळीच त्या सरकारी जमिनीच्या संदर्भात निर्णय घेतला पाहिजे, असे प्रोजेक्ट तिथे टाकले पाहिजे जेणेकरून शिक्षण आणि आरोग्य जिथे लोकांचा जास्त पैसा खर्च होतो हे पैसे वाचवण्याचं काम आपण करू शकतो, जेणेकरून वाचलेल्या पैशातनं त्या नागरिकांचं राहणीमान, standard of living, ease of living ह्या गोष्टी वाढतील आणि त्याचा फायदा त्यांना होईल, त्यांच्या कुटुंबाला होईल.
जेव्हा पुणे लोक ग्राउंड रिपोर्टिंग करते, आमचे प्रतिनिधी लोकांना मिळतात, त्यांची समस्या जाणून घेतात, काही मुख्य प्रश्न आम्ही ते घेऊन आलो आहोत, त्याचं उत्तर तुम्ही नक्कीच द्यायला पाहिजे. त्यांचा पहिला प्रश्न असा आहे की अधिकारी फोन उचलत नाही, यावर काय सांगाल तुम्ही?
मुळामध्ये होतं काय, सर्वसामान्य नागरिक एखादी त्यांना अडचण असेल, रस्त्याला खड्डे पडलेत किंवा ड्रेनेज तुंबलेली आहे, शेवटी बघा शासकीय यंत्रणा एक सर्वसामान्याचा समज म्हणा किंवा गैरसमज, समजच आपण म्हणूयात की शासकीय यंत्रणा असं म्हटलं जातं की गेंड्याच्या कातडीची, बरोबर. मग ती जर गेंड्याची कातडी असेल तर आपल्याकडे पण असे काही टूल्स आहेत की त्या कातडीला कसं सरळ करायचं आहे आपल्या हातामध्ये.
नॉर्मली होतं काय की प्रशासन असेल किंवा हे हे निर्डावलेले लोक आहेत काही, हे सगळेच आहेत असं मी म्हणत नाही. काही प्रजाहित दक्ष काही अधिकारी आहेत की ज्या ठिकाणी मी स्वतः गेल्यानंतर मलाही क्विक रिस्पॉन्स मिळालेला नाही, माझ्याही समस्येला क्विक उत्तर मिळालेलं. पण काही लोक अशी आहेत की जे सामाजिक ह्याच्यामध्ये शासकीय व्यवस्थेमध्ये त्यांचा जो आळस चढलेला आहे, मग तिथे सर्वसामान्य नागरिक गेला की त्याला बोलवलं जातं, अरे साहेब नाहीये, तू उद्या ये, आणि मग अर्ज ठेवून घेतात. तो उद्या आला की त्याला म्हणतात अरे ह्या अर्जामध्ये कूचा क झालाय, मग तू पूर्ण परत नवीन कर करून आण. म्हणजे लोकांना फक्त फेऱ्या मारायला लावतात आणि एका पॉईंटला जाऊन तो नागरिक वैतागतो आणि म्हणतो बाबा आहे त्या कंडिशनमध्ये आपण आयुष्य जगूयात. पण तिथे जर एखादा सुशिक्षित जर शिकलेला उमेदवार असेल, जर उत्तर देणारा उमेदवार असेल, कार्यकर्ता असेल, तर त्या अधिकाऱ्याला पण कळतं की हा माणूस आपण जर काम केलं नाही तर आपल्याला लोकांच्या समोर उघडा नागडा करू शकतो. म्हणून अशा लोकांच्या करता मग मी स्वतः त्याच्यामध्ये आहे की मला असं वाटतं की नागरिकांचा वेळ वाचला पाहिजे, नागरिकांच्या समस्या त्वरित सुटल्या पाहिजेत. काही समस्या तुम्ही धरून चला की एका दिवसामध्ये त्याचं उत्तर मिळतं, काही समस्यांना आठवडा लागू शकतो, काही समस्यांना महिना लागू शकतात. प्रायोरिटी आपण ठरवली पाहिजे, कोणती समस्या लवकर सुटणार आहे त्याच्यातनं आपण रेशो काढू शकतो. जी लवकर सुटणार आहे त्याला प्राधान्यक्रम दिला पाहिजे, ज्याला महिना लागू शकतो नागरिकांनाही सांगितलं पाहिजे की याला लागू शकतो, ही वेळ खाऊ प्रोसेस आहे. राईट टू सर्व्हिस नावाचा कायदा आणला, राईट टू सर्व्हिस का नावाचा कायदा जर महाराष्ट्र शासनाने आणला, त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय का? जन्म दाखला मृत्यू दाखला मिळण्याकरता पण दिलेल्या विहित मर्यादेमध्ये तो मिळतोय का, हे पण नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि जर होत नसेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सांगा. शेवटी सत्तेमध्ये असताना जो प्रशासनावरती आपण जरा बसू शकतो, सत्तेमध्ये रस्त्यावर लढाई लढत असताना अनेक मर्यादा येत असतात. म्हणून माझं नागरिकांना तेच सांगणं आहे की माझ्यासारख्या सुशिक्षित कार्यकर्त्याला आपण नक्की संधी द्या. प्रशासन असेल किंवा इतर गोष्टी असेल की जिथं वेळ खाऊपणा मुद्दामून केला जातो त्याच्यावरती प्रभावीपणे मी काम करू शकतो.
अ, अजून काही जनतेचा प्रश्न आहे, अ, मी अपेक्षित करतो मी त्यांना शॉर्टमध्ये उत्तर द्यायला पाहिजे. अ, प्रत्येक विभागामध्ये काही काम असेल नागरिकांना, त्यांना त्यांच्याकडनं लाच मागितल्या जाते. त्यानंतर त्यांचा असा पण प्रश्न आहे की एक वेळेस निवडणुका झाले तर तो नेता त्यांच्या प्रभागात येत नाही आणि पूर्ण दुर्लक्ष करतो. आणि आजचा जो युवा वर्ग आहे, तुम्ही पण एक युवा वर्ग आहे, आजचा जो युवा वर्ग आहे तो राजकारणात येण्यासाठी कुठेतरी मागे आहे का?
नाही, सर्वात महत्वाचा प्रश्न की तुम्ही सांगितलं की निवडणुकीचं आश्वासन दिलं जातं किंवा नंतर येत नाही. आता ह्या ज्या गोष्टी मी पोटतिडकीने मांडतोय ह्या गोष्टींचा रोज मलाच त्रास होतोय की मी जर घराच्या बाहेर पडलो, मला चाकणला जायचंय, रोज घराच्या बाहेर पडलो, वेळेत पडलो, पण पुणे शहरातनं बाहेर जाईपर्यंतच माझा निम्मा वेळ जातो आणि पुणे शहराच्या पुढे गेले की माझा वेळ कमी असतो, मला कमी वेळ लागतो. म्हणून मी विचार काय केला की नाही, आता आपण भांडलं पाहिजे, आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे, आपण रस्त्यापासून सगळ्या समस्या. माझ्या कोंढवा भागाला स्मशानभूमी नाही. जर तुम्ही आलात, जर कोंढवा कोंढवा गावाची स्मशानभूमी बघितली तर तिथे येणाऱ्या काळामध्ये आता आपण जर इथे बसलोय चर्चा करतोय तर त्या मिनिटाला तिथे उभे असणारे लोक जीवमुठीमध्ये घेऊन येत, एखादा नवले ब्रिज सारखा अपघात होऊ शकतो आणि असा अपघात झाल्यानंतर पण आपण जागे होणार का? एखादी चार लोक मेली, पाच लोक मेली, इतके आपण संवेदनाहीन झालोत का? याचा विचार करायला पाहिजे. तो विचार मी केला की नाही, आपण आता उतरलं पाहिजे, रस्त्यावर उतरलो, भांडलो, एक धाडस केले. नागरिकांनी जर विचारलं, विचार केला, या धाडसाला जर आपण सहकार्य केलं तर ज्या माझ्या समस्या आहेत त्या जर मी सोडवण्यासाठी प्रामाणिक काम केलं आणि तुम्ही मला सहकार्य केलं तर माझ्या समस्या सुटता सुटता नागरिकांच्या पण समस्या, कारण नागरिकांच्या आणि माझ्या समस्या एकच आहेत. आणि शेवटी तुम्ही म्हणता की आश्वासनं देतात. आज जर मला या निवडणुकीच्या माध्यमातून मी जर सत्तेच्या ह्याच्यात आलो तर हे काम करत असताना शेवटी विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्याला कुठे स्टॉप असला नाही पाहिजे, फुल स्टॉप नसला पाहिजे, स्वल्पविराम असला पाहिजे. म्हणून पाच वर्ष काम करत असताना एखादा प्रोजेक्ट सहा महिने चालू शकतो, सहा महिन्यात पूर्ण होऊ शकतो, एखाद्या प्रोजेक्टला दोन वर्ष लागू शकतात. पण ते करत असताना विकासाची निरंतर चालणारी प्रक्रिया आपण व्यवस्थित चालवली पाहिजे, लोकांच्या समोर जायला पाहिजे. मी जर नगरसेवक असेल तर माझी जबाबदारी ही आहे की विकासाच्या प्रक्रियेमध्ये नागरिकांना समाविष्ट करून घ्या. म्हणजे उदाहरणार्थ येवलेवाडी सारखा भाग जर आपण घेतला, त्या भागामध्ये जर तिथल्या नागरिकांना मॅटर्निटी होम हवंय किंवा त्यांना लायब्ररी हवी आणि मी उगाचच माझा बालहट्ट म्हणा किंवा हे हा ना मी तिथे जर एखादं गार्डन टाकतो तर ते गरजेचं नाही. त्यामुळे विकासाच्या प्रक्रियेमध्ये नागरिकांना देखील मला सहभागी करून घ्यायचं आहे, जेणेकरून विकास हा झाला तर तो नागरिकांच्या सर्व सर्वसंमतीने होईल आणि त्याच्यातनं जे काय आउटपुट येईल ते सर्वांसाठी असेल. आणि राहिला विषय युवकांचा, आत्ताच्या घडीला युवकांना डायरेक्शन देणारं नेतृत्व नाहीये. आपण जर स्वतः सुशिक्षित म्हणत असू तर ही आपली पण जबाबदारी आहे. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक वाक्य सांगितलं, मी सर्व ठिकाणी सांगत असतो, मुद्दामून सांगत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं की सुशिक्षित लोकांनी राजकारणामध्ये या, ते राजकारणात आले नाहीत तर काय होईल, हे जे अडाणी लोक आहेत ना हे तुमचे पॉलिसी मेकर होतील आणि हे जर पॉलिसी मेकर झाले तर पूर्ण समाजाचं वाटोळ निश्चित आहे. आत्ताच्या घडीला तीच परिस्थिती, वाटोळ झालेलं आहे. फक्त अजून एकदम वर्स्ट कंडिशन मध्ये जायचं का कुठेतरी शिकलेल्या तरुणांना सहकार्य करायचं, त्यांना सत्तेच्या माध्यमातून समोर आणायचं. माझं विजन तेच असेल, सत्तेच्या राजकारणामध्ये आलो तर निश्चितपणे येणाऱ्या पुढच्या काळात, शेवटी आज माझं वय वर्ष अडोतीस आहे, मलाही माहिती आहे की पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण किती काळ असलं पाहिजे. वय वर्ष साठ जर माझं झालं आणि तरी मी पुणे महानगरपालिकेला उभा राहणार असेल तर माझ्या युवा पिढीवरती अन्याय होतो. म्हणून आपण ज्यावेळेस पुढे सरकू त्यावेळेस आपली युवा पिढी, मग त्या युवा पिढीला ज्या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे, राजकारण राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे तर त्यांना आपण चांगली संधी देऊयात. आता होतं काय, युवा पिढी फक्त राजकारणाच्या मागे पळते पळते आणि उमेदीचं एक वय असतं, वीस वर्ष ते पस्तीस वर्ष जे उमेदीचं वय असतं, या वयामध्ये सगळे तरुण कार्यकर्ते राजकारणाच्या मागे पळतात पळतात, पस्तीसाव्या वर्षी कळतं की आपल्याला राजकारणात काही मिळणार नाही, आपल्या हातात चांगला जॉब नाही, आपली मुलं आज मोठी झालेत आणि नाईलाजानी मग त्यांना सगळ्या अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून युवकांनी राजकारणामध्ये एक येत असताना माझं नेहमी सांगणं असतं, तुमची विचारधारा, तुमची वैचारिक बैठक ही पक्की करा. तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करायचं ना, तुम्हाला संघाचं काम करायचं ना, शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही करा, किंवा माझ्या पक्षाचं काँग्रेस पक्षाचं काम करायचं करा, पण ही वैचारिक बैठक एकदाच ठरवून घ्या.
आता या पक्षामध्ये, पाच वर्षांनी दुसऱ्या पक्षामध्ये, असं जर केलं तर तुमच्या नागरिकांचा सोडा, तुमच्या घरातलीच लोक तुम्हाला स्वीकारणार नाही. म्हणून एक वैचारिक बैठक पक्की करा. जी वैचारिक बैठक तुम्ही स्वीकाराल त्याचा अभ्यास करा, तुमचा निर्णय पक्का करा आणि समाजामध्ये जा. शेवटी समाजातल्या लोकांना प्रश्न सोडवणारा कार्यकर्ताच आवडत आवडत असतो. भले यश मिळो ना मिळो, शेवटी राजकारण ही मोठी प्रोसेस आहे, यश मिळो ना मिळो, आपण प्रयत्न करत राहणं हे आपलं काम आहे. शेवटी एक दिवस अशी वेळ येते की जनता तुम्हाला सांगते की नाही, तुम्ही आता सत्तेच्या माध्यमातून पुढे या. जी आज वेळ माझ्यावरती आली की नागरिक स्वतः मला सांगतायत की दादाश्री तू आता पुढे ये आणि ह्या भागाचा जो विकास खुंटलेला आहे की जो थांबलेला आहे, यापूर्वी झालेला आहे नाहीये, त्याच्याकरता तू काम कर, आम्ही तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू. अशी संधी भविष्यामध्ये इतर युवकांना देखील मिळू शकते. म्हणून होप सोडू नका, काम करत राहा. योग्य वेळ आली की सगळ्या गोष्टी जुळून येत असतात. आणि युवक देखील, जे आपण म्हणतो घरामध्ये जेवण करत असताना की भ्रष्टाचार होतोय आणि युवक आपले कुठे दिसत नाहीये, तर माझं नागरिकांना पण आव्हान आहे की आज माझ्यासारखा एक युवक उभा राहिला प्रभागासाठी लोकांच्या करता, तर मी हक्काने आणि जबाबदारीने आपल्याला सांगेल की आपणही आपल्या या मुलावरती, आपल्या या दादावरती आपण विश्वास ठेवा आणि या भागाच्या विकासाकरता मला एकदा संधी देऊन बघा, निश्चितपणे चांगली कामं येणाऱ्या पाच वर्षामध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीत.
अ, अजून एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे, तुमच्या जे प्रभागामध्ये जे माजी नगरसेवक होते, काय वाटतं त्यांनी कामं केलीत का, काही इलिगल कामं केली का, काही काय वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल?
मुळामध्ये कामं करणे तसा जर काही प्रकार झाला असता तर माझ्या माझ्यासारखा कार्यकर्ता कुठे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता करता मी माझा व्यवसाय सांभाळत बसलो असतो. पण आज ही वेळ आलेली आहे की कामच झालेली नाहीयेत. आजही रस्त्याचे प्रॉब्लेम तेच आहेत. म्हणजे कात्रज कोंढवा रस्ता जर आपण विचार केला तर कात्रज कोंढवा रस्ता कितीतरी वर्षापासून तसाच आहे. दोन हजार चौदा पासून या भागातल्या सत्ताधारी आमदारांनी तर कात्रज कोंढवा रोड माझं ड्रीम आहे, माझं ड्रीम आहे आणि मी पोत्राच झालो पोत्राच झालो. आजही त्या भागामध्ये दिवसागणिक ऍक्सिडेंट होतात, छोटे मोठे होतात, लोकांचे जीव जात आहेत. म्हणजे ज्यांनी पोतराजाचं स्वरूप घेतलं, रूप घेतलं, तेच खरे या भागातले यमराज आहेत आणि या भागातल्या होणाऱ्या ऍक्सिडेंटला जाणाऱ्या जीवांना यमराज म्हणून तेच कारणीभूत आहेत. म्हणून ते पोतराज नाही तर ते यमराज आहेत या भागाचे. आणि म्हणून या यमराजाला आपल्या प्रभागातनं, या भागातनं बाजूला करायचंय. आणि जर आपण गोकुळ नगर असेल, सुखसागर नगर असेल, साईनगर असेल, की यांच्या नावामध्येच गोकुळ आहे, यांच्या नावामध्ये सुखसागर आहे, यांच्या नावामध्ये साईनगर आहे, साईंचं नाव आहे, आणि या भागाचा विकास का खुंटलाय याचा नागरिकांनी विचार करावा. आणि या भागातले नगरसेवक, शेवटी पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जाणारा नगरसेवक जो असतो तो आपल्या भागाच्या सोबतच त्या पुणे शहराचा देखील कार्यकर्ता असतो, प्रतिनिधी असतो. मग पुणे शहराच्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये अनेक विषय येत असतात. मग उदाहरणार्थ पार्किंगच्या संदर्भामध्ये एखादी पॉलिसी येत असते, एखादी अम्युनिटी स्पेसेसच्या संदर्भामध्ये एखादी पॉलिसी येत असते. तर याच्यामध्ये आपल्या भागातल्या नगरसेवकांनी स्वतःचं मतप्रदर्शन करायला पाहिजे, आपण त्या चर्चेमध्ये सहभागी व्हायला पाहिजे, आपल्या भागातले प्रश्न पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये उचलले पाहिजेत, ना की त्या सभागृहामध्ये जायचं, नट्टापट्टा करून बसायचं, सभागृहातल्या माईकवरती असं बोट करून फोटो काढायचा आणि तो व्हायरल करायचा. तो माईक म्हणजे या भागातला आवाज आहे, त्या माईकवरती तुमचा आवाज जायला पाहिजे. दुर्दैवाने ते झालं नाहीये. आणि कामाच्या बाबतीत जर बघितलं, एकाच कामावरती खूप वेळा बजेट टाकलं जातं आणि तेच बजेट ते त्याच्या माध्यमातून आपल्याच कार्यकर्त्यांचे खिसे भरले जातात. दोन टक्केवरतून सुरू झालेली टक्केवारी आज या भागामध्ये पन्नास टक्क्याच्या आसपास आलेली आहे. हे खेदानं मला आज या ठिकाणी सांगावं लागतं. म्हणून लोकांनी आता निर्णय घेतलेला आहे की यावेळेस बदल करायचा आहे. Dadashree Kamthe सारख्या चांगल्या सुशिक्षित उमेदवाराला आपण संधी द्यायची. ज्यांनी वीस वर्ष या भागाचं वाटोळ केलं त्यांना आता बाजूला करण्याची वेळ ही आलेली आहे. आणि म्हणून शेवटी माझं चिन्ह म्हणजे हाताचा पंजा आहे, हे आशीर्वाद देण्याकरता पण आहे आणि ह्या हाताच्या पंजानी या भागामध्ये काम करण्याची परिस्थिती देखील आज आहे. म्हणून लोकांनी निश्चितपणे आपण यावेळेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जो देशातला सगळ्यात जुना पक्ष आहे, देशाची धोरणं ठरवण्याचं काम, देशाला आज प्रगतीपथावर आणण्याचं काम आज काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. निश्चितपणे एक सुशिक्षित चेहरा आणि काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, सर्वांना सोबत घेऊन जाणारा, पुरोगामी विचारसरणी असणारा माझ्यासारखा कार्यकर्ता आपण संधी द्याल हा मला विश्वास आहे. आणि लोकांनी देखील ठरवलेलं आहे. एव्हाना त्यांनी आग्रही केला की दादाश्री तू फक्त पुढे राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीत ही बाब मला माझा आत्मविश्वास वाढवणारी नक्कीच असणार आहे.
अ, अजून एक प्रश्न असा आहे माझा तुम्हाला की शि- अ, पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि त्याच ठिकाणी आपण कोंढवा बुद्रुक याला रिप्रेझेंट करता. या ठिकाणी अनेक अशी अ, युवक आहे, नववी दहावीचे, ते नशा वगैरे करतात, खुल्या नशेच्या गोळ्या वगैरे विक्री करतात, वाईट सवयी आहेत त्यांना. तुम्ही निवडून आल्यावर काय करणार त्यांच्यासाठी?
मुळामध्ये आत्ताच्या घडीला मी जसं तुम्हाला सांगितलं की शंभर शंभर फुटांवरती पानाच्या टपऱ्या आहेत. आज शासनाने बंदी आणलेली आहे. गुटखा तुम्ही डायरेक्टली विक्री करू शकत नाही, ओपनली विक्री करू शकत नाही. मग कुणाची त्याच्या मागे लागे बांधे हे सर्वांना माहिती. ते लागे बांधे ओपन करणे, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्याच्यावरती आळा घालणे, याच्याकरता मी निश्चितपणे काम करेल. आपला भाग, आपला प्रभाग सुरक्षित कसा राहील, मग त्याच्याकरता पोलिसांची गस्त वाढवणी असेल, जी चुकीची लोक आहेत नागरिकांमध्ये अवेअरनेस करणे की तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये चुकीचा प्रसंग घडला, शेवटी ज्यावेळेस एका त्या भागाचा नगरसेवक अशी विधानं करतो की चुकीच्या गोष्टी घडल्या तर तुम्ही मला कळवा किंवा पोलीस हेल्पलाईनला कळवा किंवा त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांना कळवा, तर निश्चित नागरिकांचा देखील आत्मविश्वास वाढतो. आताच्या परिस्थितीमध्ये झालंय काय, बोलायला गेलं तर हा हा चुकीची कामं करणारा हा माणूस कोणाचा आहे लोकांना माहिती आहे. मग त्याच्या विरोधात बोलायचं म्हणजे त्याच्या मागच्या त्याचा त्याच्यावरती ज्याचं पाठबळ आहे त्याच्या विरोधात बोलणं झालं. म्हणून हाताची गडी तोंडावर बोट घेऊन अशी लोक आता बसलेली आहेत, लोक अत्यंत घाबरलेल्या परिस्थितीमध्ये, म्हणून त्यांना त्याच्यातनं बाहेर काढायचं, त्या दडपशाहीतनं बाहेर काढायचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करावंच लागणार आहे. शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. लोक आताची परिस्थिती अशी आहे की माझ्या भागामध्ये एखाद्या फेसबुक पोस्टला जरी कोणी लाईक केलं किंवा एखाद्या बॅनरवरती जरी फोटो आला तरी तुरंत त्याला असा फोन येतो, काय रे तू माजलाय का, तुला मस्ती चढली का, तुझ्याकडे बघतोस, तुझं घरच पाडतो, तुझ्या पाण्याचं कनेक्शनच तोडतो. आणि म्हणून लोक आज भेदरलेल्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये, पण लोकांना माझ्यासारखा सक्षम पर्याय आज दिसायला लागलाय. म्हणून लोक आज मला ऍटलिस्ट कमीत कमी मेसेज करून सांगतात, दादाश्री तू लढ, पण ही वेळ नक्की येईल की ते माझ्यासोबत उभे राहतील आणि या भागातल्या दडपशाहीला गाडून स्वाभिमानाने उभे राहतील आणि स्वातंत्र्याने स्वातंत्र्य काळाने जो आपल्याला संविधानाच्या माध्यमातून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा काळ दिलेला आहे किंवा हक्क दिलेला आहे तो निश्चितपणे त्याचा आपला हक्क त्यांना ज्या दिवशी कळेल त्या दिवशी ही लोक मातीत गाडल्याशिवाय राहणार नाहीत.
कोण आहे ते दमदाटी करणारे आणि दडपशाही करणारे?
प्रभागाला सगळ्यांना माहिती आहे. काही गोष्टी ऑन कॅमेरा सांगू शकत नाही, पण तुम्ही ऑफ कॅमेरा फिरलात तर निश्चितपणे तुम्हाला एकच नाव समोर येईल आणि ते नाव ठीक आहे मी सांगण्याची गरज नाही, तुम्हीच म्हणाल की दादाश्रीने सांगितलं आम्हाला या नावाच्या व्यतिरिक्त दुसरं नाव पण सापडलं नाही, ते एकच नाव तुम्हाला सापडेल.
ठीक आहे, यानंतर आपण एक थोडं गेम खेळू रॅपिड फायर म्हणून. त्याचं उत्तर तुम्हाला फक्त एका वाक्यात द्यायचंय, डबल वाक्य यायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर माझं पहिला तो वाक्य आहे, शिक्षक की नेता?
शिक्षक नेता.
आंदोलन की चर्चा?
चर्चा.
फाईल की फील्ड?
फील्ड.
ओके, पद की जबाबदारी?
जबाबदारी.
त्यानंतरचा आहे पुणे आज की उद्या?
आज उद्या, दोन्ही दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत.
ओके, आणि एक आपल्या प्रभागासाठी तुम्ही पुणे लोक मार्फत काय मेसेज द्याल जनतेला?
नमस्कार, मी दादाश्री शशिकांत कामठे. मी येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चाळीस कोंढवा बुद्रुक येवलेवाडी या प्रभागामधून सर्वसाधारण ड या जागेसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून उमेदवार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला रोज रोजच्या भेट भेडसावणाऱ्या ज्या समस्या असतील, रस्ता, पाणी, कचरा, ड्रेनेज यासोबतच आपल्या प्रभागामध्ये न झालेल्या ई लर्निंग शाळा असेल, चांगलं हॉस्पिटल असेल, ई लायब्ररीज असतील, अशा अनेक गोष्टींच्या करता आपण प्रभागाचे मालक आहात आणि या सेवकाला संधी द्याल. या भूमिकेतून आज आपण सर्वांना विनंती करतो की आपण न चुकता मतदान करा आणि हे मतदान चांगलं विजन असणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्या करा कार्यकर्त्याला करा, जेणेकरून येणाऱ्या भविष्य काळामध्ये प्रभागाचा चांगला विकास निश्चितपणे होईल. पंधरा तारखेला पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला मतदान हे सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत आहे. आपण स्वतः मतदान करा, आपल्या नागरिकांना सांगा, आपल्या नातेवाईकांना सांगा, सर्वात महत्वाचं आपल्या शेजाऱ्यांना देखील सांगा की मतदानाचा हक्क हा आपल्याला बजवायला पाहिजे. सशक्त लो लोकशाहीसाठी मतदान हे निश्चित करा, यातूनच आपल्या विकासाची दिशा ठरत असते. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, मतदान करा आणि चांगला उमेदवार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी द्या. धन्यवाद.
आणि तुम्हाला त्यांच्याकडनं कोणती कामं करून घ्यायची ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला पुणे लोकतर्फे आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you. आपण संधी दिलीत, माझे विचार मांडण्याकरता मला एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. निश्चितपणे आपण एक जबाबदार वृत्तपत्र आहात, नागरिकांच्या पर्यंत त्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम करताय. येणाऱ्या काळामध्ये आपणही आपली जबाबदारी, आज देशामध्ये आम्ही पाहतोय की कशा पद्धतीने वृत्तपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया असेल, याच्या संदर्भात लोकांचा विश्वास उडण्याचं वातावरण तयार झालेले आहे. आणि या वातावरणामध्ये आपण एक निर्भीड या पद्धतीने जर काम करताय तर निश्चितपणे नागरिकांच्या कौतुकास आपण पात्र आहात. या पुढच्या काळामध्ये देखील आपलं हीच धोरण कायम ठेवा. आमच्यासारखे संविधानावरती विश्वास ठेवणारे लोक निश्चितपणे तुमच्या पाठीशी उभे आहोत आणि आमचं जरी कधी काही चुकलं तरी आमचे कान धरण्याची जबाबदारी देखील तुमचीच आहे. ही विनंती देखील या निमित्ताने तुम्हाला करतो.
पुणे लोक फक्त सत्याच्या मागे असतो आणि सत्य ते जनतेसमोर आणण्याचं काम करतं.
सत्य हेच महत्वाचं आहे आणि तेच अंतिम आहे.
ओके, खूप खूप धन्यवाद सर. Thank you.